नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
पाहता श्रीमुख, पाहता श्रीमुख, सुखावले मुख. पाहता श्रीमुख, सुखावले सुख. पाहता श्रीमुख, सुखावले सुख. डोळ्याची भूक नवजे माया, डोळ्याची भूक नवजे माया. जीवे गोडतीन, जीवे गोडतीन, अक्षराचा रस. जीवे गोडतीन, अक्षराचा रस. जीवे गोडतीन, अक्षराचा रस. अमृत जयास फिके पुढे, अमृत जयास फिके पुढे. श्रवणाची वाट, श्रवणाची वाट, चोखाळली शुद्ध. श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध. श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध. गेले भेदा भेद, गेले भेदा भेद निवारोनी. गेले भेदा भेदा निवारोनी. गेले भेदा भेद निवारोनी. मामळे मन होते जे गांधले, मामळे मन होते जे गांधले. शुद्ध चोखाळले, शुद्ध चोखाळले, स्फटिक जैसे. शुद्ध चोखाळले, स्फटिक जैसे. शुद्ध चोखाळले, स्फटिक जैसे.
पाहता श्रीमुख पाहता श्रीमुख सुखावले सुख.
मुख पाहता श्रीमुख वले मग
पाहता श्रीमुख सुखावले सुख.
श्रीमुख
पाहता श्रीमुख सुखावले सुख.
श्रीमुख
तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन,
तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन,
जीवाचे जीवन, विठ्ठल निदान,
विठ्ठल निदान
विठ्ठल निदान सापडले. पाहता श्रीमुख
मुख
सुखावले सुख.
आता श्रीमुख सुखावले सुख.
पाहता श्रीमुख सुखावले सुख. पाहता श्रीमुख सुखावले सुख..
आता श्रीमुख सुखावले सुख.